सह्याद्री शिक्षण संस्थेच्या इंग्लिश मीडियम स्कूल पाग विद्यालयामध्ये चिपळूण विधी सेवा समिती चिपळूण यांच्यातर्फे कायदेविषयक जागरूकता कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करताना सरकारी वकील मान्य श्री CS Dikshit यांनी विविध कायद्यांविषयी माहिती दिली. प्रमुख मार्गदर्शक मान्य श्री के. ए. पवार यांनी बाल संरक्षण कायदा व लैंगिक अत्याचार अशा विविध विषयांवरती मार्गदर्शन केले. आपल्यावर अत्याचार झाल्यास आपण कशी न्यायालयात दाद मागू शकतो हे मुलांना पटवून दिले. अशा प्रकारचे कार्यक्रम सर्व शाळांमध्ये होणे गरजेचे आहे, कारण यामुळे बाल गुन्हेगारीचे प्रमाण कमी होऊ शकते. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून मान्य श्री के. ए. पवार, दिवाणी न्यायाधीश क स्तर चिपळूण, मान्य श्री YC Patil, सहदिवानी न्यायाधीश क स्तर चिपळूण, मान्य श्री CS Dikshit, सरकारी वकील चिपळूण, वरिष्ठ लिपिक तन्वी खाडे, कनिष्ठ लिपिक आदिती पवार, न्यायालयीन कर्मचारी श्री कांबळे, मुख्याध्यापक श्री साळुंके, सौ दिशा दिवाडकर, संपदा वाईन, प्रियंका कोकरे, सौ प्रज्ञा कुलकर्णी, सौ वनिता पवार, सौ उमेश्री सोनवणे, सौ पूजा कदम, श्रीमती पूनम आगरे, श्रीमती पूजा चव्हाण, भुरण सर हे शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ दिशा दिवाडकर व आभार श्रीमती पूजा चव्हाण यांनी मानले.